तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यात पाळणा ही योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या मान्यतेविषयीचा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या योजनेअंतर्गत ज्या नोकरदार महिला आहेत त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी, सांभाळासाठी ही योजना अंगणवाडीत सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष या वयोगटातील मुलांचा समावेश असणार आहे. हेच मुलं या योजनेअंतर्गत लाभार्थी असणार आहेत. तर या योजनेचा आपण जी आर पाहणार आहोत. या जी आरमधील या योजनेची जी कार्यपद्धत आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर हा तुम्ही पाहू शकता जी आर आणि हा तुम्ही पाहू शकता या जी आरचा विषय. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमाअंतर्गत पाळणा या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना देण्याबाबत हा या जी आरचा विषय आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता हा जी आर दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमध्ये शासन परिपत्रक या योजनेसंदर्भात ही जी योजना राबवण्यात येणार आहे याची जी कार्यपद्धती आहे या संदर्भात जे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे त्यामधील माहिती आता आपण इथे पाहूयात. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता केंद्र शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार मिशन शक्ती या सामर्थ्य या कार्यक्रमाअंतर्गत राज्यात पाळणा ही योजना सुरू करण्यास संदर्भीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पाळणा या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने सद्यस्थितीत दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात तीनशे पंचेचाळीस पाळणा सुरू करण्यास तसेच केंद्र शासनाकडून यापुढे जसजशी मंजुरी देण्यात येईल त्याचप्रमाणे पाळणा सुरू करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर या शासन निर्णयान्वये राज्यात तीनशे पंचेचाळीस पाळणा हे सुरू करण्यात यावेत, केंद्र शासना सुरू करण्यात यावेत अशा प्रकारचे निर्देश देखील या शासन निर्णयामधून देण्यात आलेले आहेत. आणि जसजशी पुढे या योजनेस मंजुरी मिळेल तसतसं केंद्र शासनाकडून या प्रकारची माहिती ही देखील देण्यात येईल. तर तुम्ही पाहू शकता त्याचप्रमाणे पाळणा सुरू करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता काय आहे तर सदर योजनेची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भीय क्रमांक तीन येथील व चार येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सोबतच्या परिशिष्टानुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. तर ज्या सूचना देखील आहेत त्या देखील येथे निर्गमित करण्यात येणार आहेत. त्यामध्ये काय माहिती आहे ती देखील आपण इथून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सदर मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन पाळणा या योजनेची अंमलबजावणी तात्काळ सुरू होईल याबाबतची दक्षता ही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा या यांनी घ्यावी. त्यानंतर त्यानुसार राज्यात एकूण अंगणवाडी केंद्रांपैकी एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय स्तरावरून निश्चित केलेल्या तीनशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्राकरिता पाळणा कार्यान्वित करण्यात याव्यात अशा प्रकारची देखील सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची माहिती आहे. या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत जी आहे ती अशा प्रकारची जी मान्यता आहे ती देण्यात आलेली आहे. पण आता ही जी योजना राबवण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत लाभार्थी कसे प्रकारे असणार आहे, या योजनेचे उद्दिष्ट कशा प्रकारे असणार आहेत, पाळणा ही योजना कशा प्रकारे काय सुविधा या अंतर्गत लाभार्थ्यांना होणार आहेत याविषयीची माहिती आपण इथे पाहूयात. तर पाळणा या योजनेचे उद्दिष्ट नोकरी करणाऱ्या मातांच्या सहा महिने ते सहा वर्ष बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे या योजनेचं प्रथम उद्दिष्ट हे असणार आहे. बालकांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारणे हे देखील या योजनेचं उद्दिष्ट असणार आहे. तर पाळणामध्ये आवश्यक सु सुविधा काय असणार आहेत, तर त्यामध्ये तीन वर्षाखालील बालकांसाठी पूर्व उद्दीपन आणि तीन ते सहा वर्षाच्या बालकांसाठी पूर्वशालेय शिक्षण या देखील उपलब्ध असणार आहेत. तर पूरक पोषण आहार स्थानिक स्तरावर मिळणार आहे. तर वाढीचे निरीक्षण व संनियंत्रण केलं जाणार आहे. आरोग्याच्या तपासण्या व लसीकरणाचा लसीकरणाची देखील सुविधा यामध्ये देण्यात येणार आहे. व त्याचबरोबर यामध्ये कोणते लाभार्थी असणार आहेत, तर सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, घरपोच आहार मधून व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता ज्यात दूध, अंडी, केळी, स्थानिक उपलब्धतेनुसार इतर फळे यांचा समावेश देखील असणार आहे. तर या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी असणार आहेत ते सहा ते सॉरी तीन ते सहा या वयोगटातील असणार आहेत. तर या लाभार्थ्यांना अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यामध्ये आत्ताच आपण जी माहिती पाहिली तीच येथे देण्यात आलेली आहे, पण ही डबल डबल देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थी असणार आहेत तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे मुलं आहेत, जे बालकं आहेत ते यामध्ये असणार आहेत. तर या योजनेअंतर्गत या बालकांना भरपूर सारी जे भरपूर सारे जे फायदे आहेत, भरपूर सारे ज्या फॅसिलिटीज आहेत त्या या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. तर ही योजना देखील आता राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर.